नमस्कार मित्रांनो, कर्तृवाच्यं कर्मवाच्यं अवघड वाटतं नाही. ह्या व्हिडिओ नंतर तुम्हाला कर्तृवाच्यं कर्मवाच्यं अजिबात अवघड वाटणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी आहे योगेश पाटील आणि आपण पाहत आहात Sanskrit Sadhana. मित्रांनो, आपण आता हा जो पुढचा पुढचं प्रकरण शिकणार आहोत कर्तृवाच्यं कर्मवाच्यं च, तर हे काय आहे नेमकं? क्रियापदाचे संस्कृतमध्ये दोन प्रकार असतात. एक कर्तृवाच्यं, ज्याला आपण कर्तरी देखील म्हणतो मराठीमध्ये, आणि कर्मवाच्यं, ज्याला मराठीमध्ये आपण कर्मणी असं देखील म्हणतो. तर इंग्लिशमध्ये ज्याला आपण ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस म्हणतो, ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस, त्यालाच संस्कृतमध्ये कर्तृवाच्यं आणि कर्मणीवाच्यं म्हणतात. कर्तृवाच्यं म्हणजे कर्तृ म्हणजे कर्ता, ज्यामध्ये कर्ता प्रधान असतो, आणि कर्मवाच्यं ज्यामध्ये कर्म प्रधान असतं. ज्याच्यात कर्ता प्रधान असतो त्याला आपण कर्तृवाच्य अर्थात ऍक्टिव्ह व्हॉइस म्हणतो, ज्याला कर्म प्रधान असतं त्याला आपण पॅसिव्ह व्हॉइस अर्थात कर्मवाच्य म्हणतो. उदाहरणांनी समजून घेऊयात. आधी मी तुम्हाला सोपं वाटण्याकरता एक इंग्लिश उदाहरण घेतो. आपण त्याला राम it's mango आणि mango is eaten by Ram. ह्या दोन वाक्यांमध्ये काय फरक आहे बरं? पहिलं वाक्य ऍक्टिव्ह व्हॉइस मधलं आहे, राम आंबा खातो, आणि यामध्ये कर्ता कोण आहे? कर्ता ओळखण्याची एक सोपी ट्रिक म्हणजे क्रिया करणारा कोण असा जर प्रश्न आपण विचारला वाक्याला तर खाणारा, खा क्रिया काय आहे? खाणे, इट्स, तर खाणारा कोण असा प्रश्न विचारला तर आपल्याला जे उत्तर मिळेल तो कर्ता असतो, आणि तो आहे खाणारा कोण? राम, हा आहे कर्ता. आणि ह्या वाक्यामध्ये कर्ता महत्वाचा आहे म्हणून हे कर्तृवाच्य वाक्य आहे. इंग्लिश मधलं कर्तृवाच्य अर्थात ऍक्टिव्ह व्हॉइस. कशामुळे कर्ता महत्वाचा आहे, कर्ता प्रधान आहे? याचं कारण जर कर्ता आपण यातला काढून टाकला आणि वाक्य म्हणलं it's mango, आंबा खातो, तर ह्या वाक्याला काही अर्थ आहे का? कोण खातो आंबा? काही बोध होतो? नाही. म्हणून ज्या ठिकाणी कर्ता हा महत्वाचा असतो ते कर्तृवाच्य वाक्य असतं. आणि खालील वाक्य जे आहे खालचं, mango is eaten by Ram, आंबा रामकडून खाल्ल्या जातो, आंबा हा रामकडून खाल्ला जातो, रामकडून खाल्ला जातो असं जर आपण म्हणाल तर काही वाक्याचा बोध होतो का? नाही. तर ह्या ठिकाणी मँगो हा आपल्याला खूप महत्वाचा आहे. म्हणजे काय खाल्ल्या जातं काय असा प्रश्न ज्या ठिकाणी येतो ते असतं कर्म. काय खाल्ल्या जातं? आंबा खाल्ला जातो. आणि हा आंबा जर काढून टाकला तर ह्या वाक्याला काहीही अर्थ राहणार नाही. म्हणून ह्यामध्ये कर्म हे महत्वाचं असतं, म्हणून हे कर्म प्रधान असल्यामुळे याला कर्मवाच्यम असं म्हणतात. इंग्लिश मधलं पॅसिव्ह व्हॉइस हे संस्कृतमध्ये कर्मवाच्य होतं. तुमच्या पाठ्यपुस्तकात ज्या पद्धतीनं दिलेलं आहे क्रियापदद्वयम, दोन प्रकारची क्रियापद असतात, कर्तृवाच्यम कर्तरी, कर्मवाच्यम कर्मणी. तर कर्तृवाच्यम वाक्यांमध्ये क्रियापदांमध्ये कर्ता प्रधानः, सरळ सरळ कर्तृवाच्यम कर्ता प्रधान आहे, कर्ता महत्वाचा आहे. प्रधानत्वात कर्तृपदस्य प्रथमा, आणि ज्या वेळेला कर्तृपद हे प्रधान असतं त्यावेळेला त्याची प्रथमा होत असते. लक्षात कसं ठेवायचं? सोपं आहे. जो प्रधान असतो, जो मुख्य असतो, तो नेहमी पुढे असतो, एक नंबरला असतो, म्हणून त्याची एक म्हणजे काय? प्रथमा. म्हणून कर्तृवाच्यम क्रियापदामध्ये कर्ता प्रधान असल्यामुळे कर्त्याची आपण नेहमी प्रथमा विभक्ती घेत असतो. जसं आता आपण संस्कृतकडे येऊयात. जसं ह्या ठिकाणी आपण एक वाक्य लिहू, बालकः बालकः ग्रंथम पठती. बालकः ग्रंथम पठती. ह्या ठिकाणी कह पठती, आता जसं आपण म्हणलो ना, क्रिया काय आहे? वाचणे. मग वाचणारा कोण असा प्रश्न विचारायचा आपल्याला कर्ता मिळवण्याकरता. वाचणारा कोण? बालकः. म्हणजे बालकः काय झाला आपला? कर्ता. तो कह पठती, संस्कृतमध्ये आपण काय म्हणणार? कह पठती. कोण वाचतो? बालकः पठती. म्हणून ह्यामध्ये बालकः हा कर्ता असल्यामुळे आणि तो प्रधान असल्यामुळे आपण तो एक नंबरला म्हणजे पुढे ठेवल्यामुळे त्याची आपण प्रथमा विभक्ती बालकः अशी घेतो. मग आपण काय शिकलो की कर्तृवाच्यम क्रियापदामध्ये वाक्यांमध्ये कर्ता हा नेहमी प्रथमा विभक्तीत असतो. या उलट कर्मवाच्यम जे क्रियापद असतात त्यामध्ये कर्म प्रधान असतं, कर्ता प्रधान नसतो, कर्म प्रधान असतो. आणि कर्म प्रधान असल्यामुळे कर्माची त्या ठिकाणी नेहमी प्रथमा विभक्ती होते. आपण एक वाक्यातून शिकू. कर्मवाच्यम, याच्यामध्ये कर्म प्रधानम. कर्मवाच्यम कसं असतं? कर्म त्यात प्रधान असतं आणि प्रधानत्वात कर्मपदस्य प्रथमा, आणि कर्म प्रधान जर असेल तर त्याची कर्मपदाचीही नेहमी प्रथमा होते. जसं एक वाक्य आपण कर्मणी प्रयोगातलं लिहूया. बालकेन ग्रंथः पठ्यते. क्रियापद थोडंसं बदललंय की नाही? आधीच्या ह्याच्यात पठती होतं, आता पठ्यते झालं. तर ह्या ठिकाणी ह्या वाक्यामध्ये बालकाकडून ग्रंथ वाचल्या जातो, म्हणून बालक कह पठ्यते ग्रंथः.
काय वाचल्या जातं? कह पठ्यतेचं उत्तर काय येईल? ग्रंथ. काय आपण म्हटलं ना, काय वाचल्या जातं, तर हे झालं कर्म. म्हणून कर्म प्रधानत्वात असल्यामुळे ग्रंथ हा महत्त्वाचा असल्यामुळे याची आपण ह्या ठिकाणी प्रथमा घेतलेली आहे. तर कर्मणी वाक्यामध्ये ग्रंथ कर्माची प्रथमा घेतो, पण कर्त्याची काय करायची? तर कर्त्याची त्या ठिकाणी आपण तृतीया करत असतो. बालकेन, बालकाकडून, बालकेन. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला परीक्षेमध्ये जर ही वाक्य ओळखायची असेल तर काही सोप्या ट्रिक्स अशा आहेत की जिथे न असं येतं त्या ठिकाणी आणि ते, इते, अंते अशा पद्धतीचे क्रियापदाचे प्रत्यय येतात, ती वाक्य ही कर्मणी असतात असं आपण समजू शकतो. खाली एक सुंदर तालिका दिलेली आहे, त्याच्यामध्ये प्रयोग दिले कर्म कर्तृवाच्य कर्मवाच्य आणि त्यात कर्ता हा आणि कर्म आणि क्रियापद कसं असतं हे सांगितलंय. जसं कर्तृवाच्य प्रयोगामध्ये कर्ता हा प्रथमा विभक्तीत असतो, कर्तृवाच्यात आपण शिकलो कर्म द्वितीय विभक्तीत असतं. बालकः ग्रंथम पठती, ग्रंथ हा कर्म असल्यामुळे कर्तृवाच्य प्रयोगामध्ये त्याची द्वितीया ग्रंथम अशी झाली. आणि क्रियापद कसं असतं? कर्तृपदस्य पुरुष वचानु वचनानुसारम. कर्तृवाच्यामध्ये कर्तृपद जे आहे म्हणजे जो कर्ता आहे, कर्त्याप्रमाणे कर्त्याच्या पुरुष वचनानुसार क्रियापद हे कर्तृवाच्य पदामध्ये वाक्यांमध्ये असतं. या उलट कर्मवाच्य वाक्यांमध्ये कर्ता हा तृतीया विभक्तीत, कर्म प्रथमा विभक्तीत आणि क्रियापद कर्माप्रमाणे चालतं. कर्मणी प्रयोगात क्रियापद कर्माप्रमाणे, कर्तरी प्रयोगात क्रियापद कर्त्याप्रमाणे. सोपं लक्षात ठेवायचं. कर्तरी प्रयोगात कर्ता प्रथमा विभक्तीत, कर्मणी प्रयोगात कर्म प्रथमा विभक्ती. पुढे काही कर्मवाच्यानी क्रियापदानी आपल्याला दिलेली आहेत, ती तुम्ही कशी चालतात ती बघून घ्या. त्यांच्या शेवटी सहसा ते असा तुम्ही जर एक पॅटर्न लक्षात घेतला, एकदा ती सगळी वाचलीत क्रियापद, तर तुम्हाला मी त्यातला एक पॅटर्न लक्षात येतो की ते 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 ह्या प्रत्ययाने त्यांचा शेवट होतो. जसं यम यम्यते, गम गम्यते, लिख लिख्यते, ही सगळी लट लकारातली क्रियापद ह्या ठिकाणी दिलेली आहे आणि इतर लकारांमध्ये पण यांची अशी रूपं ह्या पद्धतीने होतात. कर्मवाच्य क्रियापद सूत्रम आपल्याला दिलेलं आहे की ते मूलधातु अधिक य अधिक आत्मनेपदीय कालार्थ प्रत्यय, म्हणजे जसा लट लकारला लट लकार आत्मनेपदी कालार्थ प्रत्यय तुमच्या पान क्रमांक चौऱ्याहत्तर वरती दिलेले आहेत. ते आते अते से आधे आथे द्वे ए वहे महे, तर हा प्रत्यय त्या ठिकाणी घ्यायचा आहे. मूल धातू जो आहे जसा पूज, पूज आपण याचं जर करायचं म्हटलं तर पूज असा धातू येईल अधिक य, त्याला कर्मवाच्य क्रियापद सूत्रम. ते कसं असेल? मूल धातू, मूल धातुः अधिक य अधिक प्रत्ययः, आत्मनेपदी प्रत्यय घ्यायचा आहे, प्रत्ययः आत्मनेपदी. जसा आपण जर पूज हा धातू घेतला, पूज पूज अधिक य आणि लट लकारामधला त्याचा प्रत्यय आहे ते, हा घेतला आपण, तर ज अधिक य काय होईल? ज, म्हणजे पूज्य ते असं ते क्रियापद तयार होईल. त्याची पण खाली एक कर्मवाच्याची लटलकारातली तालिका खाली दृश्यपश्य धातू घेऊन खाली दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्यामध्ये दृश्यते दृश्येते दृश्यन्ते, दृश्यसे दृश्यधे दृश्यथे दृश्यध्वे, दृश्ये दृश्यावहे दृश्यामहे आणि काही पंधरा वाक्य खाली दिलेली आहेत, एक वचन द्विवचन आणि बहुवचनातली. ती वाक्य तुम्ही परत परत वाचा, <coughs> तुम्हाला त्यातला पॅटर्न लक्षात येईल. जसं रामेन सह दृश्यते, रामेण सा दृश्यते, रामेण तत् दृश्यते, रामेण तौ दृश्येते, रामेण ते दृश्येते, रामेण ते दृश्येते. <coughs> सह दृश्यते इति वाक्यस्य अर्थः सह पश्यति इति न. लक्षात घ्या, सह दृश्यते ह्या वाक्याचा अर्थ तो पाहतो असा होत नाही. सह दृश्यते आणि स पश्यत सह पश्यति ह्या दोन्ही वाक्यांचा अर्थ सारखा होत नाही. सह दृश्यते म्हणजे कोणीतरी दुसरं त्याला पाहत आहे, अपितु अन्यः कोपि तम पश्यति म्हणजे कोणीतरी दुसरं. जसं रामेन सह दृश्यते, रामाकडून तो पाहिला जातो असा त्याचा अर्थ आहे. इति अत्र सह इति कर्मपदम न तु कर्तृपदम, म्हणजे सह दृश्यतेमध्ये सह हे काय आहे? हे कर्मपद आहे, हे कर्तृपद नाही. म्हणून कर्मवाच्य रूपांनी अन्य लकारेषु अपि भवन्ति. तर हे कर्मवाच्य रूपा जे आहेत, जसं लट लकारातलं आपण उदाहरणात पाहिलं तसं बाकी लकारांमध्ये देखील ती आहेत. तुमच्या पाठ्यपुस्तकाच्या पान नंबर चौऱ्याहत्तर वरती ती रूपं तुम्हाला दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिज्ञासापत्र यामध्ये आपल्याला रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला त्याचं योग्य रूप वापरून ती रिकामी जागा भरायची आहे. पहिला प्रश्न आहे, रिकामी जागा नृत्यम क्रियते. आता मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगितली होती, कर्तृवाच्य आहे का कर्मवाच्यम आहे हे ओळखण्यासाठी. ते वगैरे जर प्रत्यय येत असेल क्रियापदाला तर ते कर्मवाच्यम असं असतं. तर ह्या ठिकाणी कर्मवाच्यम हे वाक्य असल्यामुळे क्रियते ते कर्मवाच्यम असल्यामुळे अप्सरस हा जो शब्द आहे ह्या अप्सरेची आपल्याला ह्या ठिकाणी तृतीया घ्यावी लागणार आहे. आणि अप्सरस ह्या शब्दाची तृतीया अप्सरसा अशी अशी होते, म्हणून वाक्य अप्सरसा नृत्यम क्रियते. दुसरं आहे सुवर्णा रिकामी जागा गणयती. आता गणयती गणयती ती प्रत्यय आल्यामुळे हे कर्तृवाच्य हे आहे, म्हणजे याच्यात कर्ता महत्वाचा आहे, म्हणून सुवर्णा पुष्पाणी गणयती असं या ठिकाणी याचं रूप येईल. भक्ताः ईश्वरम रिकामी जागा. आता भक्त ईश्वराची पूजा करतात अशा अर्थाचं हे वाक्य आहे आणि हे कर्तृवाच्य असल्यामुळे पूजयंती, भक्ताः अनेक भक्त आहेत म्हणून पूजयंती, म्हणजे क्रियापद हे कर्त्याप्रमाणे ह्या ठिकाणी बदलणार. कर्ते कोण आहेत? भक्त आहेत, ते अनेक आहेत, त्याच्यामुळे क्रियापद पण अनेक वचनी होईल आणि ते पूजयंती अशा पद्धतीने क्रियापद त्या ठिकाणी येईल. चौथा आहे रिकामी जागा चित्रपटः दृश्यते. आता दृश्यते ते आल्यामुळे हे कर्मवाच्य आहे आणि ह्या ठिकाणी चित्रपटः दृश्यते तर मया किंवा अस्माभिः असं ह्या ठिकाणी याचं रूप येईल, तृतीया विभक्ती. बालकाः फलानी रिकामी जागा. आता लक्षात घ्या, इथे कर्तृवाच्यमच वाक्य आहे. हा थोडासा कन्फ्युजिंग असा प्रश्न आहे. इथे कर्तृवाच्यच वाक्य आहे कारण बालकांना फळांचा लाभ होतो किंवा फळं मिळतात, कर्तृवाच्यमच असल्यामुळे लभंते, लभ हा धातू लभंते अशा पद्धतीने चालतो. रिकामी जागा वंदे मातरम, तर वंदे हे क्रियापद वंदे अशा पद्धतीनेच चालतं, ते एकारांत दे वगैरे असलं तरीही, म्हणून हे मी आईला वंदन करतो, तर वंदन करणारा कोण? तर मी, म्हणून ते अहम प्रथमा विभक्तीत, कर्तृवाच्य असल्यामुळे कर्ता हा प्रथमा विभक्तीत. पुढचं वाक्य आहे राधिकया त्वम रिकामी जागा. आता हे कर्मवाच्यम वाक्य आहे कारण राधिका जी दिसते याच्यामध्ये तिची तृतीया घेतलेली आहे राधिकया, म्हणून इथे कर्त्याची तृतीया असल्यामुळे हे वाक्य कर्मवाच्यम होतं आणि मग क्रियापद त्याचं आहूयसे अशा पद्धतीने चालतं. पुढे रिकामी जागा रामायणम रच्यते. आता रामायणम रच्यते हे कर्मवाच्य वाक्य दिसत आहे, त्यामुळे वाल्मिकी शब्दाची आपल्याला ह्या ठिकाणी तृतीया घ्यायला लागेल, ती वाल्मिकीना म्हणजे वाल्मिकींकडून रामायण रचले जाते, वाल्मिकीना रामायणम रच्यते. पुढे त्वम जलम रिकामी जागा जलम पिबसी. आता पाणी, तू पाणी पितो असं हे वाक्य आहे, तर यामध्ये पाणी पिणारा कोण? तू, म्हणजे तू हा कर्ता आहे, त्याच्यामुळे तू ह्या शब्दाची म्हणजे युष्मद ह्या शब्दाची ह्या ठिकाणी आपल्याला प्रथमा विभक्ती घ्यायला लागेल आणि ती होईल त्वम, त्वम जलम पिबसी. पुढे शिक्षकेन वयम रिकामी जागा दिलाय. शिक्षकेण, मी तुम्हाला सांगितलं होतं की ण असं जर आलं, ण किंवा न क्रिया कर्त्याला, तर ते वाक्य कर्मवाच्यम असतं. तर शिक्षकेण म्हणजे शिक्षिकेची तृतीया ह्या ठिकाणी असल्यामुळे, कर्त्याची तृतीया असल्यामुळे हे वाक्य कर्मवाच्य आहे, म्हणून त्याचं क्रियापद उपदेश्यामहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.